उल्हासनगर जवळील म्हारळ गावात गोळीबार, 20 वर्षीय तरुणाची गोळ्या झाडून निर्घृण हत्या. जुन्या वादातून हत्या झाल्याचं बोललं जातंय. पोलीस घटनास्थळी दाखल. उल्हासनगर जवळील म्हारळ गावात गोळीबार घटना घडली आहे. या गोळीबारात 20 वर्षीय तरुणाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. 20 ते 25 जणांच्या टोळीने ही हत्या केल्याचं बोललं जात आहे. मयत जानू उर्फ राजन हेडकर आणि त्याचे 3 साथीदार मित्र पार्टी करण्यासाठी म्हारळगाव खदानीत बसले होते. त्या ठिकाणी पप्प्या शिंदे आणि त्याच्या साथीदारांनी सुरुवातीला हवेत 2 राऊंड फायर करून तिसरी गोळी जानूच्या छातीत झाडली. ह्यात जानू याचा जागीच मृत्यू झाला असून हल्लेखोर हे फरार झाले आहे. ही हत्या पूर्व वैमनस्यातून झाल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. सध्या घटनास्थळी टिटवाळा पोलीस आणि उल्हासनगर पोलीस दाखल झाले असून आरोपींच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली. दरम्यान म्हारळ आणि उल्हासनगर जवळील हनुमान टेकडी परिसरात मोठ्या प्रमाणात गँगवर टोळी निर्माण झाल्याने अशा घटना घडत आहे.
पप्प्या शिंदे होता, विकास पगारे होता, त्या भाऊ होता, एक जण रुमाल बांधून होता, तुमच्या मागं 20-25 जण होते. आमच्यावरती आली डायरेक्ट फायरिंग झाली. नंतर दोन गोलीवरती फायरिंग झाली, वरती तिसरी गोली याला मारली. हव्यावरती ती फायरिंग होत होती, जी लागली नाही, पण तिसरी त्याला लागली नाही. हा गोली दोन गोली नाही लागली, तिसरी त्याला लागली.
स्पॉटवर कोण आहे आता तिथे?
हा.
कोंबडे असतील ना, ते कोंबडे भेटले ना?
नाही, समजलं नाही सर.
अंधारामध्ये होते ते.
आम्ही अंधारामध्ये बसलेलो होतो, ते कडी मशीनवर बसलेलो. आमच्या इथे एक आला होता वरपैकी, तो पोरगा दारू बिरू नाही पीत, आम्ही पीत होतो. तो रिओ पित होतो, दारू नाही पीत. ते माहिती नाही आपल्याला, त्यांची काय राग असेल ते असेल. तेव्हा त्याला तिसरी गोळी लागली ना तिथं.
छातीतच बसवले ना.
पप्प्या शिंदे होता.
हां.
पप्प्या शिंदेचा भाऊ होता. अजून काय नाव आहे?
काय झालं?
यार, मैं तुमको क्या नाम बता?
कुठं झालं हे सगळं?
मारलगाव.
हां, कोणी केलं?
मेंढ्यामध्ये.
हां, कोणी केलं, काय केलं?
पप्प्या शिंदे होता.
हां.
अजून एकाचं नाव काय, विकास पगारे.
हां.
विकास पगारे होता.
हां.
पप्प्या शिंदेचा भाऊ होता.
हां.
एक रुमाल बांधून होता. हे लोक 25-30 जण होते.
हां, काय काय केलं त्या लोकांनी?
डायरेक्ट फायरिंग केली.
कशाबद्दल काय?
ते आपल्याला माहिती नाही.
हां.
त्या पोराची काय असेल काय नाही.
हा पोरगा कोण आहे? याचं नाव काय?
माझा मित्र आहे.
हां, याचं नाव काय?
त्याचं नाव जानू, जानू आम्ही बोलतात. त्या ओरिजिनल नाव राजन आहे. राजन एरकर.
हां, हा कुठं राहायला आहे?
मारलगाव.
हां, कशाबद्दल फायरिंग केली?
ते माहिती नाही सर.
अच्छा.
ते आले 20-25 जण.
हां.
आमच्यावर दगडफेक झाली. आम्ही पळालो.
हां. हां.
मग पोरावरती फायरिंग झाली.
अच्छा.
हां.
काय यांचा काय जुना काय राग बीग होता का काय?
काय ते आपल्याला माहिती नाही.
हां.
त्या दोस्ती यारीमध्ये काय माहिती नाही.
तुम्ही कुठं होते सगळे?
आम्ही खदानीमध्ये बसलेलो होतो.
हां.
आमचा एन्जॉय करत होतो आम्ही.
हां.
आमचा पार्टी करत होतो. पोरावरती येऊन डायरेक्ट 20-25 जण आले. डायरेक्ट तिथून दोन गोळ्याच्या आधी फायरिंग झाली. मग नंतर तिसरी गोळी चालू लागली.
हां, मग काय होतं त्यांच्या हातामध्ये?
ते माहिती नाही सर आपल्याला.
हां.
सामान विमान सगळा होता, बंदूक होता. ते डायरेक्ट आमच्यावरती डायरेक्ट चालू होता. आम्ही पळालो. आम्ही चार जण होतो.
हां.
आम्ही आमचा एन्जॉय करत होतो. आमच्यावरती डायरेक्ट येत होता. डायरेक्ट फायरिंग झाली. तिला डायरेक्ट येऊन पोराला गोळी लागली.
तर ज्याच्यावर फायरिंग झाली त्याचं नाव काय आहे?
जानू.
जानू.
राजन एरकर नाव आहे त्याला, आम्ही जानू बोलतात.
हां.
त्या पोराचं नाव राजन एरकर आहे. बापाचं नाव नाही माहिती. त्या पोराचं नाव राजन एरकर आहे.
हां.
त्याला आम्ही जानू बोलताय.
म्हणजे कशा कारणावरून झाली, काय कारण?
ते सर, आपल्याला ते माहिती नाही काय कारण झाली काय नाही. ते त्यांचा काय राग असेल ते आपल्याला माहिती नाही.
अच्छा, ओके. आता पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली का तुम्ही?
नाही सर, अजून काय नाही झालं आहे. एक घंटा झाला आम्हाला इथे येऊन.
अच्छा.
अजून काही कारवाई नाही झाली आहे.